नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर आपण नाम हा घटक अभ्यासलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नाम या घटकावरील सराव प्रश्न घेणार आहोत. तर सुरुवात करू आपण. प्रश्न पहिला आहे, निसर्गातील डोंगर, नद्या, ओढे, टेकड्या असलेली सहलीची ठिकाणे सर्वांना आवडतात. या वाक्यात किती नामे आहेत? आता या ठिकाणी बघा, पर्याय पहिला दिलेला आहे 6, 5, 7, 8 अशा प्रकारचे 4 पर्याय दिलेले आहेत. यामध्ये नाम कोणती कोणती आहेत ते विचारलेलं आहे. यामध्ये पहा, निसर्ग, डोंगर, नद्या, ओढे, टेकडी, सहल अशा प्रकारची एकूण 7 नामे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. एकूण किती नामं आहेत? 7. निसर्ग, डोंगर, नदी, ओढे, टेकडी, सहल आणि ठिकाण अशा प्रकारची एकूण 7 नामे दिसत आहेत. प्रश्न दुसरा पहा. प्रश्न क्रमांक 2 व 3 साठी सूचना, गटात न बसणारा पर्याय ओळखायचा आहे. गटामध्ये न बसणारा पर्याय बघा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पहिल्या प्रश्नासाठी दिलेत राग, शाप, लाल, लाज अशा प्रकारचे 4 पर्याय दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, राग हे नाम आहे, शाप नाम आहे, लाज नाम आहे, लाल देखील नाम आहे, परंतु या ठिकाणी लाल हे आपलं उत्तर येईल या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, कारण इतर सर्व जे आहेत ती भाववाचक नामे आहेत. त्यानंतर पर्याय 3 पहा, थडगे, फडके, मडके, किडके अशा प्रकारचे 4 पर्याय दिलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला गटात न बसणारा पर्याय जो आहे तो असणार आहे किडके. का बरं? कारण किडके हे जे आहे ते विशेषण दिलेलं आहे या ठिकाणी. किडके काय दिलेलं आहे? विशेषण दिलेलं आहे आणि बाकीचे आहेत ती सर्व सामान्य नामं आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 4 पहा, श्रावण महिन्यातील पौर्णिमेला राखी पौर्णिमा हा सण असतो. या वाक्यात एकूण किती नामे आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय 1 दिलेला आहे 2, 3, 4, 5 अशा प्रकारचे पर्याय दिलेले आहेत या ठिकाणी. तर आपल्याला या वाक्यामध्ये एकूण किती नामे आहेत ते सांगायचं आहे. तर पहा, श्रावण दिसतोय, महिना, त्यानंतर पौर्णिमा, त्यानंतर ही राखी पौर्णिमा, त्याच्यानंतर या ठिकाणी आणखीन आपण पाहू शकतो सण, आहे ना, म्हणजे किती या ठिकाणी दिसत आहेत नाम बघा बरं. श्रावण महिना, पौर्णिमा, एकूण 5. एकूण किती नामे दिसत आहेत? 5. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. प्रश्न पुढचा, आजोबांना रात्री डोळ्यांनी कमी दिसते या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? बघा आता या ठिकाणी आजोबा, त्याच्यानंतर रात्र, डोळे, त्याच्यानंतर आणखीन काय, बस या ठिकाणी कमी हे विशेषण आहे, हे क्रियापद आहे, त्याच्यामुळं 3 म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे आपलं. या वाक्यामध्ये एकूण 3 नामे आहेत. पुढचा प्रश्न पहा, वाढदिवसाच्या दिवशी जोसेफने झोपडपट्टीतील मुलांना खाऊ वाटला या वाक्यातील नामांची संख्या दिलेल्या पर्यायातून अचूकपणे निवडा. पर्याय 1 6, पर्याय 2 5, पर्याय 3 4 आणि पर्याय 4 3. या ठिकाणी आपल्याला काय सांगायचं आहे की किती नामं आलेली आहेत या वाक्यामध्ये. पहा आता, वाढदिवस, दिवस, जोसेफ, त्याच्यानंतर झोपडपट्टी, त्याच्यानंतर मुले आणि खाऊ. म्हणजे मोजा 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. एकूण 6 नामे या ठिकाणी आलेली आहेत. प्रश्न 7वा पहा, खालीलपैकी नाम नसणारा पर्याय निवडा. पर्याय 1 नम्रता, शौर्य, रुबाबदार आणि सुंदरता असे 4 पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. यापैकी आपल्याला नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. बघा, नम्रता हे नाम आहे, पहा बरं कोणतं नाम आहे, कमेंट करा बरं कोणतं नाम आहे ते. नम्रता. शौर्य हे पण नाम आहे, तुम्ही सांगायचं आहे कोणतं नाम आहे, कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर रुबाबदार हे मात्र काय आहे, हे विशेषण आहे, हे नाम नाही आहे. सुंदरता, सुंदरता पण नाम आहे, पण सुंदरता नेमकं कोणतं नाम आहे ते देखील आपण या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. रुबाबदार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. या ठिकाणी पहा, नम्रता हे काय आहे, नम्रता हे भाववाचक नाम आहे, शौर्य देखील भाववाचक नाम आहे आणि सुंदरता देखील भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक 8, खालील वाक्यांपैकी नाम नसलेल्या वाक्याचा पर्याय निवडा. बघा, खाली काही 4 वाक्य दिलेले आहेत, त्याच्यामध्ये नाम नसलेलं वाक्य आपल्याला सांगायचं आहे.
अ दिलेला आहे गाणे हाच सारिकाचा श्वास. बघा सारिका नाम आलेला आहे. ब दिलेला आहे किती सुंदर खेळणे आहे. बघा खेळणे सुंदर पण आहे, खेळणे है ना, इथं पण नाम आलेलं आहे, है ना. आता बघा गाणे सुद्धा पहिल्या याच्यामध्ये गाणे हे नाम आहे. बघा आता चालणे आजीच्या जिव्हाळ्याचा विषय है ना, आजी हां, आणि इथं चालणे याचा नाम म्हणून देखील वापर केलेला आहे, है ना. पुन्हा पहा पोहणे उत्तम व्यायाम आहे, है ना, पोहणे है ना एक नाम म्हणून इथं वापर झालेला आहे. म्हणजे सर्वच वाक्यांमध्ये नाम आहे. त्याच्यामुळं आता खाली पर्याय पहा काय दिलेले आहेत. पर्याय 1 फक्त ब, पर्याय 2 फक्त ड, पर्याय 3 ब आणि ड, पर्याय 4 एकही नाही. म्हणजे सर्वच वाक्यामध्ये नाम आहे, त्याच्यामुळं आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4 एकही नाही. पुढचा प्रश्न पहा, खालील वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? बघा एक वाक्य दिलेलं आहे, शेतकरी शेतात ऊन, वारा, पाऊस, थंडी यांची फिकीर न करता अहोरात्र कष्ट करतात. आता याच्यामध्ये आपल्याला नामे किती सांगायचे आहेत. पर्याय 1 दिला आहे 7, पर्याय 2 8, पर्याय 3 9, पर्याय 4 6. शोधा आता या ठिकाणी बघा किती असतील बरं, कमेंट करून सांगा किती असतील. या ठिकाणी शेतकरी नाम आहे, शेती नाम आहे, ऊन हे पण नाम आहे, वारा हे पण नाम आहे, पाऊस हे सुद्धा नाम आहे, थंडी हे सुद्धा नाम आहे, फिकीर हे सुद्धा नाम आहे. त्यानंतर पहा अहोरात्र हे सुद्धा नाम आहे. म्हणजे या ठिकाणी किती नामं आहेत? 1 2 3 4 5 6 7 8. एकूण किती नामं आहेत? 8. यामध्ये फिकीर हे जे नाम आहे ते भाववाचक नाम आहे आणि बाकी जे दिसत आहेत ते या ठिकाणी तुम्हाला सामान्य नामं आहेत. पुढे पहा प्रश्न, दिव्यांगांनी केलेली कलाकुसर पाहून पाहुणे थक्क झाले. या वाक्यात किती नामे आली आहेत? बघा या ठिकाणी वाक्य दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे की किती नामे आलेली आहेत. पहा बरं मोजून, दिव्यांगांनी, त्याच्यानंतर कलाकुसर, त्याच्यानंतर पाहुणे आणि थक्क.
है ना. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकूण किती दिसत आहेत बघा बरं, 1 2 3 1 2 3 4, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे, है ना. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11 व 12 साठी सूचना, खालील वाक्यातील नाम ओळखा. बघा प्रश्न काय दिलेला आहे, आपले आवडते शिक्षक दिसताच मुलांनी जल्लोष केला, है ना. तर या वाक्यामध्ये नाम ओळखायचं आहे. तुम्हाला दिसलं असेल शिक्षक हे नाम आहे, है ना, मुलांनी हे सुद्धा नाम आहे आणि जल्लोष हे सुद्धा नाम आहे. परंतु पर्यायामध्ये आपल्याला काय दिलंय ते पाहू आपण. पर्याय क्रमांक 1 जल्लोष, पर्याय क्रमांक 2 आपले, पर्याय क्रमांक 3 दिसताच, पर्याय क्रमांक 4 आवडते. या ठिकाणी जल्लोष हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, कारण जल्लोष हे भाववाचक नाम आहे. बाकी शिक्षक मुलांनी हे सुद्धा नाम आहेत, परंतु ते पर्यायामध्ये नाही आहेत, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर बरोबर आहे. पुढे पहा, माझ्या मृत्यूमुळे तुमचा जर फायदा होणार असेल तर मला खुशाल मारा, अशा प्रकारचा प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये आपल्याला नाम कोणतं आहे ते ओळखायचं आहे. पर्याय 1 मारा, पर्याय 2 फायदा, पर्याय 3 माझ्या आणि पर्याय 4 जर. या ठिकाणी पहा आपल्याला मृत्यू, फायदा हे दोन नामं या ठिकाणी दिसत आहेत. पर्यायामध्ये फायदा हे दिसतंय पर्याय क्रमांक 2, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, राजा, शिपाई, गुन्हेगार, वकील, पानक्या, साधू, वाह किती सुंदर खेळणी आहेत ही. या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? एकूण नामं सांगायची आहेत या वाक्यामध्ये आलेली. तर या वाक्यामध्ये पहा बरं, राजा, शिपाई, गुन्हेगार, वकील, पानक्या, साधू, त्याच्यानंतर खेळणी, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे एकूण 7 नामे आलेली आहेत. पर्याय पहा, पहिला आहे 5, दुसरा 6, तिसरा 7, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, बदाम, काजू, मनुके घातल्याने शिऱ्याची गोडी भलतीच वाढते, या वाक्यात किती नामे आहेत? बघा पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे 4, पर्याय क्रमांक 2 5, पर्याय क्रमांक 3 3 आणि पर्याय क्रमांक 4 6.
शोधा यामध्ये किती दिलेले आहेत पहा. बदाम, काजू, मनुके, शिरा आणि गोडी. गोडी हे भाववाचक नाम आहे, है ना. आता बघा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला किती नामं दिसत आहेत? 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणजे पर्याय क्रमांक 2 5 हे उत्तर आपलं बरोबर आहे. या ठिकाणी बदाम, काजू, मनुके, शिरा आणि गोडी हे नामं आहेत. पुढचा प्रश्न पहा. दारात आलेल्या भिकाऱ्याला ताईने भिक्षा वाढली. या वाक्यात किती नामे आहेत? पर्याय 1 दिलेला आहे 2, पर्याय 2 3, पर्याय 3 1, पर्याय 4 4. शोधा बरं आता याच्यामध्ये दारात, भिकारी, ताई, भिक्षा, म्हणजे एकूण 4 नामे आलेली आहेत. दारात, भिकारी, ताई आणि भिक्षा. इतर जे आहेत ते सामान्य नाम आहेत आणि या ठिकाणी भिक्षा हे जे आहे ते आपल्याला भाववाचक नाम दिसेल या ठिकाणी. आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 4. पुढील प्रश्न पहा. पाहुण्यांच्या हस्ते डॅश डॅश कापून सोहळ्याचे उद्घाटन झाले. पर्याय 1 केक कापून, पर्याय 2 नारळ कापून, पर्याय 3 फीत कापून, पर्याय 4 पेढे कापून. या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द टाकायचा आहे. बघा, पाहुण्यांच्या हस्ते आपण काय करतो? एखाद्या सोहळ्याचं उद्घाटन करायचं असेल तर काय करतो आपण? फीत कट करतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा. चांगले स्थळ मिळाल्यामुळे माधवीचा चेहरा खुल्ला होता. या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. अधोरेखित म्हणजे या ठिकाणी जे अंडरलाईन केलेला शब्द आहे त्याची जात सांगायची आहे आपल्याला. नाही नाही, शब्दांच्या जातीपैकी कोणत्या जातीमध्ये तो येतो पहा बरं. स्थळ हे काय आहे? नाम आहे. काय आहे? नाम. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे नाम आहे, है ना. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर या ठिकाणी. पुढील प्रश्न पहा. अंकिता आईच्या अंकावर बसून अंक मोजत होती. या वाक्यात किती नामे आली आहेत? पर्याय क्रमांक 1, 2, 3, 1, 4. सांगा बरं या ठिकाणी उत्तर कमेंटमध्ये, आणि कोणती कोणती नामं आहेत ते पण सांगा.
बघा, बरोबर आहे. अंकिता हे एक नाम आहे, आई हे एक नाम आहे, अंक हे एक नाम आहे आणि या ठिकाणी पुढे अंक हे एक नाम आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अंक म्हणजे मांडी, या ठिकाणी अंकावर मांडीवर बसून आहे ना, ठीक आहे. या ठिकाणी आपल्याला किती नामं दिसत आहेत पहा, 1 2 3 4. एकूण किती नामं आहेत? 4. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर आहे. पुढे पहा, सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात प्रसिद्ध आहे. या वाक्यात एकूण किती नामे आहेत? हे वाक्य दिलेलं आहे, त्याच्यामध्ये एकूण किती नामे आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, सातपुडा हे नाम आहे, डोंगर हे पण नाम आहे, परिसर हे पण नाम आहे, होळी हे पण नाम आहे, महाराष्ट्र हे पण नाम आहे, भारत हे सुद्धा नाम आहे. म्हणजे मोजा किती झाले? 1 2 3 4 5 6. एकूण 6 नामे या ठिकाणी आहेत. बघा, सातपुडा हे जे आहे ते विशेष नाम आहे, डोंगर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी सामान्य नाम दिसेल. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी महाराष्ट्र हे सुद्धा विशेष नाम आहे, त्याच्यानंतर भारतसुद्धा विशेष नाम आहे, त्याच्यानंतर परिसर, होळी सामान्य नाम आहेत, है ना. या ठिकाणी आपलं उत्तर आहे 6, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न पहा, त्यांच्या सर्वांनी हार्दिक अभिनंदन केले. या वाक्यातील नाम कोणते? या वाक्यामधलं नाम आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी खूप मजेदार प्रश्न आहे. बघा, हार्दिक एखाद्या व्यक्तीचंही नाव असू शकतं, परंतु या ठिकाणी वेगळ्या अर्थानं तो शब्द वापरण्यात आलेला आहे. हार्दिक हे काय आहे या ठिकाणी विशेषण म्हणून वापरलेलं आहे, है ना. हार्दिक हे नाम असू शकतं, परंतु या ठिकाणी या वाक्यामध्ये ते विशेषण म्हणून वापरलेलं आहे. या ठिकाणी या वाक्यामध्ये अभिनंदन हे काय आहे? नाम आहे आणि हे भाववाचक नाम आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, अभिनंदन. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो पर्याय क्रमांक 1 जो आहे तो सर्वनाम म्हणून वापरलेला आहे. त्याच्यानंतर 2 जो आहे सर्वांनी, हे काय आहे? हे पण सर्वनाम आहे किंवा एक विशेषणासारखं त्या ठिकाणी त्याचा वापर केलेला आहे आणि हार्दिक हे काय आहे? विशेषण आहे. या ठिकाणी आपण या प्रश्नांचा सराव घेतलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच तयारीसाठी Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थांबू या ठिकाणी आपण. धन्यवाद.